मक्के आलेले आहेत मार्केटमध्ये, ताई मक्के घेऊन आलेली आहे. उकडायचे नाही?
हा, उकडायचं कुकरला लावते आता.
ओके. आणि इकडे आताच मी मार्केटमधून जाऊन आलेली आहे, तर भाजी आणलेली आहे. खूपच जास्त वजन आहे, सगळं काढते आता. दूध आणलेलं आहे, घेवडा घेतलेला आहे प्रीतला डब्याला, आणि काकडी, गाजर सगळं आता डायनिंग टेबलावरच काढते, मग ठेवते. मटार आणली, टोमॅटो आणि कांदे बटाटे. आज पाऊस नव्हता, सुके होते म्हणून जरा जास्त आणले बघ.
चालेल, छान आहे.
चार किलो आणली टोटल,
हो काय, छान आहे, सुके आहेत पण.
सुके आहेत म्हणून आणली जरा जास्त. आणि इकडे जेवणाची आणि डब्याची तयारी चालू आहे. पप्पा करतायत भाजी, ग्रेव्ही तयार केलीत ना. इकडे भात चालू आहे.
हम्म.
आणि आज आहे स्पेशल जेवायला राजम्याची भाजी. उकडले राजमा आणि भाकरीसाठी पीठ घेतले, आता पीठ मळायचं आहे, तर थंड करत ठेवलेलं आहे. आज जेवायला राजम्याची भाजी आहे आणि डब्याला करते मी भाजी. पप्पा आज भाजी करतायत, आई भाकरी करणार आहे आणि मी दुसरी भाजी करणार आहे. अशी सकाळची सकाळ दुपारची गडबड चालू आहे आमची, डब्याची, जेवणाची. <laughs> अरे मक्केच दाखवते, मक्का सुद्धा उकडायचा आहे मला, पण गॅस आता आमचा रिकामा नाही, वेळ कमी आहे, तर जेवण करायचं आहे. पप्पा आई पप्पा असे काही टेन्शन नसतं, करतात पटकन. आणि आता फक्त मला एक भाजी करायची, ती करते की डबा आणि जेवण रेडी होईल. ज्याच्यासाठी डबा आणि जेवण करायचं आहे तो माणूस तिकडे आरामात आहे. <laughs> तर चला पटकन भाजी बनवून घेते मी.
एका डब्यासाठी किती ती तयारी चालू आहे.
मग काय, जावयासाठी डबा हवा, जेवण हवं, मग काय करते. आज आम्हाला थोडा उशीर झाला, आम्ही थोडं बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे उशीर झाला. मग पटापट जेवण आणि भाकरी करायची आहे. तसं आज तुला डबा देणार नव्हते, पण आई आहे, डबा द्यायलाच पाहिजे, आपण जेवतो.
हम्म. तर काय बनवलं आज माझ्यासाठी?
आज तुला बटाट्याची भाजी देते, आई भाकरी बनवते, पप्पा जेवणासाठी राजमा. राजमा जरा शिजले नव्हते म्हणून दोन शिट्ट्या परत देते.
राजमा. म्हणजे मला बटाटे आणि तुला राजमा.
येस, जेवायला तर राजम्याची भाजी करते आणि डब्याला बटाट्याची भाजी असं आहे.
हम्म. ओके. मस्त मस्त असं बनव जेवण.
सकाळची धावपळ.
इकडे भाकरी चालू आहे.
आईची भाकरी चालू झाली पटकन.
आईची मागची
आईला वेळ नाही लागत भाकऱ्या करायला, पटापट होतात तिच्या.
आईची भाकरी कशी वाटते मंडळी?
आई पण तुझ्या भाकऱ्या सगळ्यांना आवडतात, मला कमेंट मध्ये सांग, तुझी आई छानच भाकऱ्या बनवते. म्हणजे एवढ्या वर्षाचा अनुभव आहे आता.
ठीक आहे, ठीक आहे, छान वाटतं.
हम्म.
माझ्या माझ्या एकदम छोट्या छोट्या भाकऱ्या असतात हे ना.
येस, छोट्या म्हणजे काय, चपातीपेक्षा छोट्या असतात.
आईच्या झालं पण देते ना मी तुला करून.
आणि इकडे तयार आहे मसाला.
रेडी झाला मसाला.
हम्म.
राजमाला जरा शिट्ट्या दिल्यात, पप्पा माझे सगळं जेवण करतात, फक्त तुलाच येत नाही. मोठ्या भाऊन माझ्या मोठ्या भाऊंना पण जेवण येतं, पण तुलाच जेवण येत नाही.
मला येतं ना. अरे मला ट्राय तर कर.
काय ट्राय कर, कधी केलंच नाही. एक दिवस एक दिवस मी तुला चॅलेंज देईन की आज सगळं जेवण प्रीत बनवणार आहे.
आता जेवढं जेवढं बनवलं तेवढं परफेक्ट झालं की नाही? तो दिवस लवकरच येणार आहे.
हो, करायला लावेन मी तुला, शिक जरा जेवण.
मला येतं ग बाळा.
पण कधी घेतलं नाही करायला, करायचं कंटाळा येतो.
करायचं कंटाळा, तसं योगच आला नाही ना.
आता येईल मी आणून देईन, घाबरू नको.
काय मम्मी, बरोबर ना? योग आल्याशिवाय होत नाही ना काही.
तू लाडका आहेस सगळ्यांचा, मग काय.
मग मग ते तर आहेच.
मी लाडकी होती तरी पण मला लग्न झाल्यानंतर करावं लागतं सगळं
मग आता नवरा तुझा लाडका आहे ना, मग नवऱ्याला तू आराम देतेस ना.
संसाराला.
<laughs> असू देत, असू देत.
चल करते भाजी मी, थोड्या वेळात तुमच्याशी बोलते. आता थोडी गडबड आहे आमची किचन मध्ये. नवऱ्याचा डबा रेडी झालेला आहे. आज आहे बटाट्याची भाजी, हो रे बाबा आलू जिरा, आणि दोन मके दिलेले आहेत डब्यामध्ये, आणि भाकऱ्या आहेत दोन, आईच्या कसल्याच आहेत भाकऱ्या, नरम नरम राहतात, मोठ्या मोठ्या.
हे आलू जिरा.
चलो बाय बाय, लवकर या.
चला मग Back to work.
Back to work. चष्मा घे, सगळं घेतलंस डबा. <laughs> आता मी बोलत नाही.
झालेला आहे डबा तयार फायनली.
फायनली सगळं रेडी झालं.
पप्पा
मोरया, बाय. बघ पाऊस थांबलाय तुझ्यासाठी.
चलो. हां.
प्रीत गेलेला आहे कामाला आणि आमचं जेवण सुद्धा झालं. आता भांडी घासायची आहेत मला. आई आरामात जेवते, म्हणजे ती मका खाते. तर मला भांडी घासायची आहेत. आपला मोठं काम, दुपारची भांडी पडले, बेसिंग पूर्ण भरलंय माझं, तर भांडी घासून घेते. मग काय नाही, काम झालं आपली कामं सगळी. तरी पण आता बाजारातून जी भाजी आणलेली आहे ती मला सगळी ठेवायची आहे. तर का पहिले तेच करते, बाजारातली भाजी ठेवते आणि मग भांडी घासायला घेते. आणि आज आई बाप्पा जाणार आहेत घरी. काय गाई, नाईट शिफ्ट संपलेली आहे प्रीतची, त्यामुळे आज आई जातील घरी, कारण की ते शेतीसुद्धा लावलेली आहे, म्हणजे भात आलेला आहे, पेरणी केलेली आहे, त्यामुळे भात आलेला आहे, त्यामुळे तिकडे पण लक्ष द्यावं लागतं आई पप्पांना. मग आता जातील ते संध्याकाळी चहा, सॉरी संध्याकाळी चहा घेतल्यानंतर ते जातील. कांदे मी असे टोपल्यामध्ये ठेवले होते, तर बहुतेक संपलेत ते, पूर्ण टोपला भरला होता, आता कमी झालेत म्हणून मार्केटमधून आणले. आणि लसूण सुद्धा आणून ठेवला होता, तो आहे बऱ्यापैकी. आता हे कांदे होते त्याच्यामध्ये, सुके असले की जरा टिकतात, ओले असले की जास्त वेळ राहत नाहीत. आम्हा दोघांना किती लागतात, तरी पण आपण प्रत्येक गोष्टीमध्ये कांदा लागतोच, त्यामुळे कांदे जास्त खातो आम्ही. असे ओपन ठेवते म्हणजे ते खराब सुद्धा होत नाहीत. आणि हे लसूण, आपलं लसूण पण खूप आणलंय, म्हणजे आता कांदे बटाटी आणायला नको मला, बटाटी पण आणलेली आहेत मी. पाऊस आला चांगलाच, कसलाच पडतोय.
थोडा थोडा येतोय असं जोरात एकदम. पाठीमागे बघायला मस्त वाटतंय आता, हिरवगार सगळं झालंय. तिकडचे डोंगर भरले पूर्ण, पाऊस पडतोय तिकडे. चला, संध्याकाळ झालेली आहे आणि मी चहा बनवते. आणि इकडे सगळ्यांची झोप झालेली आहे. झाली का ग? नाही. <laughs> म्हणजे आमच्याच घरामध्ये असं आहे की तुमच्या घरामध्ये सुद्धा असं होतं? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आईला कधी विचारलं ना तर आई होते ना, आता जस्ट झोप लागणार होती पण आवाज आला, तू काहीतरी करत होतीस असं आहे. म्हणजे मी लहानपणापासून तेच ऐकते. मी कधी काही करायला गेलं आणि आई झोपलेली असेल ना आणि मग तिची झोप झाल्यानंतर जेव्हा ती उठते, मी तिला विचारते, आई झोप झाली का तुझी? तर नाही, कुठे झाली, तुझा आवाज यायला लागला. बरोबर झोपलेली असते तरी पण तिला कधी विचारलं की झोप नाही होत. तर तुमची सुद्धा आई तुम्हाला हेच उत्तर देतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कधी विचारलं तर आईची झोपच होत नाही असं आहे. तुझा आवाज आला ना, तू काहीतरी करत होतीस किचनमध्ये, ह्याचा आवाज आला पडण्याचा, असं असतं. तर दोघं पण मस्त झोपलेली, बाकी सगळं काम झालं. आता चार वाजले, चार वाजले की चहाचा प्रोग्राम होतोच. लगेच उठले, दोघं पण थांबली, कधी गुड्डी चहा बनवते. आता चहा बनवायलाच आले, चहा पितील आणि मग आई बाप्पा जातील घरी. सुट्टी संपली त्यांची, प्रीतची पण आता दुपारची शिफ्ट चालू झालेली आहे, त्याच्यामध्ये जाते ना पप्पांना शेतावर फेरी मारावी लाव मारावी लागते बघायला पाणी कमी जास्त कसं काय. आणि आता माझ्या भावाच्या मुलाचा येतोय बर्थडे, तेव्हा मी तिकडे जाणार आहे. तेव्हा मग तुम्हाला मी एक शेतावरचा राऊंड दाखवेन की आपण जे भात लावलं होतं ते आता वरती आलेलं, म्हणजे हिरवगार झालेलं आहे, हे नाही तर भात आलेला आहे. तर आता जाईन मी एक दोन दिवसामध्ये, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. एक शेतावर फेरी मारणारच आहे, दीदी सुद्धा येणार आहे आणि ओवी सुद्धा येणार आहे. माझ्या भावाच्या मुलाचा आहे बर्थडे, पहिलाच बर्थडे आहे, तेव्हा आम्ही तिकडे जाणार आहोत. तर मजा येईल, तुम्हाला भात दाखवेन मी. फक्त पाऊस नसू दे एवढंच आहे. चहा बनवते मी, चहा करते पटकन आणि मग आई बाप्पा चहा पितील आणि मग जातील. पप्पा थांबलेत पाठीमागे, पप्पांना काढायचं आहे गवत, कारण की ही पोरं काय गवत काढत नाही. म्हणजे मी पण नाही हात घालत, मला भीती वाटते कधी कधी बेडूक वगैरे असं किंवा जास्त करून गवत नाही काढत मी गार्डनमध्ये. मला पावसामध्ये असं चिकचिक वाटतं, सुका असेल तर मला काम करायला काय नाही वाटत. तर आता पप्पा थांबलेत गवत काढायला. प्रीतला पण वेळ मिळत नाही, तो सुद्धा कामावर ड्युटी त्याचे चेंज होत राहतात, वेळ कधी असतं तर घरातली कामं चालू असतात त्याची. तर मग आता पाऊस थांबला की पप्पा थोडंसं गवत काढतील आणि मग जातील घरी.
मस्त ऊन आलेलं आहे. पप्पा काम करतायत, गवत काढतायत. परत काढला की तो येणारच. अजून एक दीड महिना आहे तरी वाढतोच तो, पण खूप जास्त वाढलाय. मस्त ऊन आलेला आहे आत्ता. आत्ता पाऊस पडत होता, आत्ता ऊन आला, परत पाऊस येईल. ऊन पाऊस ऊन पाऊस असं चालू आहे. पप्पा गवत काढतायत. मी नाही जात आता खाली. तरी तसं तर आत्ता मदत करायला गेला असं, त्याला आवडतं पण त्याला वेळ मिळत नाही काम करायला, असं आहे. पप्पा थोडा वेळ काढत नाही आणि मग जाते, कारण का त्यांना शेतावर सुद्धा फेरी मारायची आहे. शेतावर नाही गेलेत. आई रेडी होते? आई रेडी का? तिला बोलू पाऊस नाही तेव्हाच जाणार, परत पाऊस आला तर मग भिजा भिज. बॅग नेतेस ती? हा चालेल. हा चलो बाय बाय. फुल वगैरे व कसलाच एकदम. अरे वा, ओके, भेटू लवकरच.